नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. भारत पाकिस्तानमध्ये अखेर युद्धविराम. सियालकोटचा हवाई तळ उद्ध्वस्त. कर्नल सोफिया कुरेशी यांची माहिती आणि पर्रीकरांची आठवण, रोहित पवारांची पोस्ट चर्चेत. आता पाहूया सविस्तर बातम्या. कुणकेश्वर इथं आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. गेली दहा वर्ष कुणकेश्वर मंदिरामध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. पाहूयात.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी हा जो आंबा महोत्सव भरवला जातो किंवा आरास केली जाते श्रीच्या पिंडीवरून ते बाहेर मंदिरापर्यंत, तर ही आरास दोन हजार सतरापासून अकरा मे दोन हजार सतरापासून त्याची सुरुवात झालेली आहे. आणि या आरास करताना गावातील म्हणा, पंचक्रोशीतील म्हणा, हे आंबा बागायतदार, आपण ज्या आंब्याला फळांचा राजा म्हणतो किंवा आज जगप्रसिद्ध आंबा ज्या नावाने आम्ही जगासमोर गेलो आहे, अशा प्रकारच्या हापूस आंब्या फळाचा राजाचं त्या ठिकाणी आरास करावी आणि भविष्यात पुढे त्याला चांगल्या प्रकारे मार्केटिंग असा तो त्यातला एक हेतू होता. पण त्या दृष्टिकोन तो आम्ही पुढे भविष्यात साध्य करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे इथेच स्टॉल टाकून इथेच विक्री, इथेच शेतकऱ्यांचा माल विकला गेला जाईल आणि इथेच त्यांना चार पैसे मिळतील अशा प्रकारची ती संकल्पना आहे. आणि ह्यासाठी श्रीच्या समोर बरेच आंबा बागा आंबा अर्पण करत असतात. हा पंचक्रोशी मर्यादित होता, पण आम्ही ह्यावेळेला पूर्ण देवगड, आता देवगड तालुक्यातून काही आंबा बागाने आम्हाला संपर्क केला आणि त्यांचं म्हणणं असं आलं की आम्हालाही तिथं देवाला अर्पण करायची आहे कोकणच्या काशीला. तर त्या दिवशी आम्ही हा देवगडमध्ये पूर्ण तालुक्यामध्ये हा खुला केलेला आहे. तर ह्या दृष्टिकोनातून सर्व आंबा बागायतदारांनी या ठिकाणी या जो अकरा मे दोन हजार पंचवीस ह्या रोजी जो आंब्याचा महोत्सव होणार आहे, आरास होणार आहे, त्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी आंबा बागाने या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. आणि सहकार्य केल्यानंतर हा जो आंबा महोत्सव एक नेत्रदीपक आणि सुंदर असा बघण्यासारखा असतो, यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने, ग्रामपंचायती वतीने, ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना मनपूर्वक आवाहन करतो. धन्यवाद.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी तळांवरती हल्ले केले होते. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलेल्या लष्करी कारवाईनंतर पाकिस्तान सातत्याने भारतातील शहरांवरती हल्ले करण्याचा प्रयत्न करत आहे. अशात पाकिस्ताननं काल भारतातील काही रुग्णालय आणि शाळांवरती हल्ले केल्याची माहिती भारतीय लष्कराचे अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी यांनी दिली आहे. पाहूयात.
पाकिस्तान सेना ने पूरी पश्चिम मोर्चे पर लगातार आक्रामक गतिविधियां जारी रखी. उसमें UCAV drone, long range weapons, loitering munitions और लड़ाकू विमानों का उपयोग कर भारतीय सैन्य ढांचे को निशाना बनाया. नियंत्रण रेखा पर भी ड्रोन घुसपैठ और भारी कैलिबर हथियारों से गोलाबारी की. अंतर्राष्ट्रीय सीमा और एल ओ सी पर श्रीनगर से नलिया तक छब्बीस से अधिक स्थानों पर हवाई घुसपैठ के प्रयास किए गए. भारतीय सशस्त्र बलों ने अधिकांश खतरों को सफलतापूर्वक निष्क्रिय किया. फिर भी वायु सेना स्टेशनों पर उधमपुर, पठानकोट, आदमपुर और भुज भटिंडा स्टेशन, इन सब पर उपकरण व पर्सनल्स को हानि पहुंचाई. मैं ये भी बताना चाहती हूँ कि पाकिस्तान ने हाई स्पीड मिसाइल सुबह एक बज के चालीस मिनट पर इस्तेमाल करके पंजाब के एयरबेस स्टेशन को दागने की कोशिश की. एक निंदनीय और अनप्रोफेशनल एक्ट के तहत पाकिस्तान ने श्रीनगर, अवंतीपुर और उधमपुर के वायुसेना अड्डों पर चिकित्सा केंद्र और स्कूल परिसर को निशाना भी बनाया, जिससे उसके द्वारा सिविल इंफ्रास्ट्रक्चर पर हमला करने की गैर जिम्मेदाराना प्रवृत्ति फिर उजागर हुई. पाकिस्तान द्वारा सैन्य ठिकानों को जानबूझकर निशाना बनाने के पश्चात भारतीय सशस्त्र बलों ने त्वरित व सुनियोजित जवाबी हमले किए. Technical installation, command and control centres, radar site और हथियार भंडार को चुनकर निशाना बनाया गया. रफीकी, मुरीद, चकलाला, रहमियार खान, सुकूर और चुनिया स्थित पाक सैन्य ठिकानों पर एयर लॉन्च सटीक हथियारों व लड़ाकू जेट से प्रहार किए गए. पसरूर स्थित रडार साइट और सियालकोट का एविएशन बेस भी प्रिसीजन अम्यूनिशन से टारगेट किए गए. इन कार्रवाइयों के दौरान भारत ने कम से कम कोलेटरल डैमेज की क्षति सुनिश्चित की.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी.
भारतानं केलेल्या कारवाईत एस फोर हंड्रेड क्षेपणास्त्र बचाव प्रणालीची सर्वत्र चर्चा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी दिवंगत माजी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांची आठवण काढली. पाहूयात.
रशियाने भारताला एस फोर हंड्रेड ट्रायम्फ ही क्षेपणास्त्र बचाव प्रणाली गेल्या वर्षी दिली. जगातील अत्यंत मोजक्या देशांकडे अशा प्रकारची प्रणाली आहे. ही प्रणाली भारतानं रशियाकडून घेऊ नये अशी विनंती युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर अमेरिकेनं केली होती. पण या विनंतीला प्रतिसाद न देता भारतानं स्वयंबचावाला प्राधान्य दिलं. पण याचा करार मनोहर पर्रीकर संरक्षण मंत्री असताना झाला होता. याबाबत रोहित पवारांनी खास पोस्ट शेअर केली आहे. रोहित पवार म्हणाले, काल रात्री पाकिस्ताननं अनेक ठिकाणी ड्रोन हल्ले केले, परंतु आपल्या सैन्यानं एस फोर हंड्रेड या अत्याधुनिक एअर डिफेन्सच्या मदतीनं सर्व ड्रोन पाडले. शिवाय पाकिस्तानच्या बॅलिस्टिक मिसाईल देखील पाडल्या आहेत. पाकिस्तानचे नापाक इरादे उधळून लावणाऱ्या एस फोर हंड्रेड आपल्या सरकारनं यंत्रणेत समाविष्ट करण्यामागे महत्त्वाची भूमिका आणि दूरदृष्टी होती स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांची. स्वतः इंजिनियर असलेल्या पर्रीकरांनी त्यांच्या संरक्षण मंत्रिपदाच्या दोन हजार चौदा ते दोन हजार सतराच्या काळात त्यांनी भविष्यातील गरज लक्षात घेऊन एस फोर हंड्रेड सारखे अनेक महत्त्वपूर्ण करार पूर्णत्वास नेले. त्यांची दूरदृष्टी कायमच स्मरणात राहील.
भारत आणि पाकिस्तान यांच्या तणावाची परिस्थिती असताना चंदीगड येथे सिव्हिल डिफेन्स व्हॉलंटिअर मोहिमेत सहभागी होण्यासाठी हजारोंच्या संख्येनं तरुण जमल्याचं पाहायला मिळालं. शनिवारी केंद्रशासित प्रदेश प्रशासनानं चंदीगडच्या टागोर थिएटर येथे यासंबंधी प्रशिक्षणाचं आयोजन केलं होतं. त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी उमेदवारांना दुपारी सव्वा बारा वाजताची वेळ देण्यात आली होती, परंतु हजारो मुले आणि मुली सकाळी आठ वाजण्याच्या आधीच या ठिकाणी दाखल झाले होते.
यावेळी तरुणांना देण्यात आलेल्या प्रशिक्षणात प्रथमोपचार तसंच सी पी आर देणं याबरोबरच जखमी व्यक्तीला सुरक्षित ठिकाणी घेऊन जाणं, आग विझवण्याची पद्धती इत्यादींचा समावेश होता. तसंच या प्रशिक्षणात सहभागी झालेल्या उमेदवारांना यावेळी त्यांच्या मदतीची आवश्यकता भासली तर केंद्रशासित प्रदेश प्रशासनाकडून बोलावलं जाईल असं सांगण्यात आलं आहे. यावेळी चंदीगड येथील तिरंगा मैदान हे वंदे मातरम आणि भारत माता की जय अशा घोषणांनी भरून गेलं होतं. तसंच आयोजकांनी यावेळी हाऊज the जोश असं विचारताच सहभागी झालेल्या उमेदवारांनी मोठ्याने हाय सर म्हणत प्रतिसाद दिला.
पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनी भारताच्या डी जी एम I यांच्याशी आज दुपारी साडेतीन वाजता फोनवरून चर्चा केली. दोघांमध्ये दोन्ही बाजूंकडील गोळीबार, जमिनीवरील कारवाई तसंच हवाई आणि समुद्री कारवाई भारतीय वेळेनुसार आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून थांबवण्याबाबत एकवाक्यता झाली. याबाबतच्या सूचना दोन्ही बाजूंना देण्यात आल्या आहेत. बारा मे रोजी बारा वाजता दोन्ही देशांचे डी जी एम ओ चर्चा करतील अशी माहिती भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिली.
The uh, Director General of Military Operations of Pakistan called the Director General of Military Operations of India at fifteen thirty-five hours this earlier this afternoon. Uh, it was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from seventeen hundred hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the twelfth of May at twelve hundred hours. Thank you.
आळंदीमध्ये बघा, सगळीकडे आज साडे ज्ञानेश्वर माऊलीचा साडेसातशेवा जन्मोत्सव सुरू झालेला आहे आणि हा सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा उत्सव महोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करतात. आणि मग सगळ्या आणि त्या उत्सवाला मला येण्याचं भाग्य मला मिळालं. मी स्वतःला भाग्यवान समजतो. मी आपल्या अगोदरच्या एका कार्यक्रमाला प्रस्थानला
पहिले मुख्यमंत्री.
पहिले मुख्यमंत्री प्रस्थानाला पण आलो, ते देखील माझा भाग्याचा दिवस होता. आजही फार आनंदाचा दिवस आहे. या सर्व वैष्णवांच्या मेळाव्यामध्ये, आपल्या वारकऱ्यांच्या मेळाव्यात या ठिकाणी मला देखील सहभागी होता आलं. मी देखील एक शेतकरी आणि वारकरी आहे, त्यामुळे त्याचा मला आनंद अभिमान आहे. आणि साडेसातशेवा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा होतोय आणि त्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली जे काही महात्म्य आहे ते मला काही सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांच्याच सगळ्या म्हणजे आदर्शावर सगळं चालू आहे आणि आज इथं आल्यानंतर मनाला समाधान झालं, आनंद झाला. आता इंद्रायणी नदी जी आहे तिचं प्रदूषणमुक्त करायची आहे, त्यासाठी काम सुरू झालेलं आहे. युद्ध पातळीवर सगळ्या ज्यांचं ज्यांचं हजारो लाखो लोकांचं योगदान लागणार आहे आणि म्हणून तेही आपण करतो. ज्ञानभूमीचा एक मोठा प्रकल्प आहे, तो देखील उद्या मुख्यमंत्री महोदय येत आहेत. मुख्यमंत्री महोदय देखील आणि आम्ही सगळेच जण, सरकार पूर्ण सकारात्मक आहे. या संस्थे संस्थानाची साडेचारशे एकर जमीन ज्ञानभूमी म्हणून आहे आणि तिथं वारकऱ्यांसाठी, इथं येणाऱ्या प्रत्येक भक्तासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सुखसुविधा ज्या आहेत त्या आणि व्हर्च्युअल आपण काय करता ना, वारी करताय, व्हर्च्युअल वारीचा एक तो एक प्रोजेक्ट आहे.
बरोबर. वारी.
भाई, खरं तर
असे अनेक प्रकल्प आहेत. त्यामुळे मला वाटतं आपण टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. मुख्यमंत्री महोदयांशी आमची चर्चाही झाली या बाबतीमध्ये. उद्या मुख्यमंत्री महोदय देखील स्वतः येत आहेत.
सरकार जरी सकारात्मक असलं.
आणि आज एक भक्तनिवास जे आहे, भक्तनिवासाची एक सुरुवात करावी असं देखील आमचे मुख्य विश्वस्त स्वामी आपले योगी निरंजनदास यांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमने मागणी केली, तर काय सुरुवात झाली पाहिजे म्हणून ती सुरुवात आपण केलेली आहे.
एकूणच भारत पाक भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर अनेक अफवा आहेत. महाराष्ट्राच्या जनतेला काय विश्वास द्याल या निमित्तानं माऊलींकडे तुम्ही आलाय?
खरं म्हणजे माऊलीकडे एकच साकडं आहे, आपल्या भारताचं देशाचं रक्षण आणि या राज्याचं महाराष्ट्राचं रक्षण व्हावं आणि आपल्या नागरिकांना अगदी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समाधान आनंद यावा अशा प्रकारचं साकडं मी घातलं आहे.
एकंदरीत
आणि खऱ्या अर्थाने आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे जो आपल्या पहलगामला जे आपल्या निरपराध पर्यटकांवर हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही असं आम्ही सगळेच म्हणत होतो. देशवासियांमध्ये विश्वास होता की या पाक धार्जिणे आतंकवादाला जशाच तसं चोख उत्तर, ईट का जवाब पत्थर से मिलेगा, पण तिथं तर पुढे जाऊन गोली का जवाब मिसाईल से मिला है. आणि म्हणून पाकिस्तानने आपल्या अवकातीमध्ये राहून भारताशी पंगा घ्यावा. भारत हा नवा भारत आहे आणि म्हणून आता आपण पाहतोय काही प्रयत्न आहे ते हाणून पाडण्याचं काम आपल्या भारतीय लष्कर करतंय.
अर्थातच एकंदरीत लष्कर सर्जिकल स्ट्राईक करते, पण राज्यात पॉलिटिकल स्ट्राईक होताना दिसतंय. काय कसं बघताय एकंदरीत?
नाही बघा, आता आता वेळ आहे राजकारण करण्याची वेळ नाही आहे, देशाच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे. देशाचे प्रधानमंत्री मोदीजींच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे आणि आपल्या भारतीय लष्कराच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे. राजकारण करायला तर खूप संधी असते, परंतु आता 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 हे देशभक्ती, राष्ट्रभक्ती आणि आपल्या देशाचं रक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आपल्या भारत भारतीय लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याची ही वेळ आहे. त्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की कुणी याच्यामध्ये राजकारण करू नये आणि नागरिकांना देखील माझं आव्हान आहे, मी दुपारी देखील केलेलं आहे, विनंती केलेली आहे की खोट्या अफवा पसरवत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये.
पण साहेब, अगदीच
जे अधिकृतपणे राज्य सरकारकडून ज्या सूचना येतील त्याचं पालन करावं. केंद्र सरकारच्या ज्या गाईडलाईन आहेत त्याचं पालन करणार करण्यासाठी आणि राज्याची सुरक्षा व्यवस्था त्याचा आढावा आज मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. सर्व अधिकारी होते आणि म्हणून army, navy, air force, coast guard हे सगळे आणि पोलीस डिपार्टमेंट हे सगळे मिळून आणि सर्व विभाग या ठिकाणी अलर्ट आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या राज्यावर कुठलंही संकट येऊ नये आणि देशावर देखील आपलं संकट येऊ नये, ते परतवण्याची हिंमत आपल्या लष्करामध्ये आहे, ती दाखवत आहेत ते.
राष्ट्रवादीच्या पॉलिटिकल स्ट्राईकचं शिवसेनेवर काही परिणाम होणार आहे का, हा एक प्रश्न आहे. कारण की तिकडे भाग
नाही नाही आता कुठला स्ट्राईक, आता एकच स्ट्राईक आहे पाकिस्तानवरचा, सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक. आता दुसरं तिसरं काहीच नाही आहे. आता हा पाकिस्तानला मुंहतोड जवाब आणि पाकिस्ताननी हे जे काही माकडचाळे त्यांचे चालू आहेत त्यांची अवकात नाही भारताबरोबर पंगा घेण्याची. आणि म्हणून जर त्यांनी त्यांची नाटकं थांबवली नाही तर मला वाटतं आपल्या देशाचे सैनिक, लष्कराचे जवान पाकिस्तानचं नामोनिशान या ठिकाणी मिटवल्याशिवाय राहणार नाहीत. प्रधानमंत्री महोदयांनी ते तो संकल्प केलेला आहे.
भाई, अनेक सरकारे आली गेली, मात्र इंद्रायणी नदीची अवस्था तशीच पाहायला मिळते.
इंद्रा इंद्रायणी नदीला
आता चार दिवसापूर्वी देखील असाच फेस आला होता.
इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणे, पाणी शुद्ध करणे याला सरकारने प्राधान्य दिलेलं आहे. बिलकुल नाही, शंभर टक्के होणार म्हणजे होणार.
त्यावेळेस ते होईल का? निवडणुका
रडार साइट्स और हथियार भंडार को चुनकर निशाना बनाया गया. रफीकी, मुरीद, चकलाला, रहमियार खान, सुकूर और चुनिया स्थित पाक सैन्य ठिकानों पर एयर लॉन्च्ड सटीक हथियारों व लड़ाकू जेट से प्रहार किए गए. पसरूर स्थित रडार साइट और सियालकोट का एविएशन बेस भी प्रिसीजन अम्यूनिशन से टारगेट किए गए. इन कार्रवाइयों के दौरान भारत ने कम से कम कोलेटरल डैमेज की क्षति सुनिश्चित की. चिंता का विषय यह रहा कि पाकिस्तान ने लाहौर से उड़ान भरने वाले नागरिक विमानों की आड़ लेकर अंतर्राष्ट्रीय हवाई मार्गों का दुरुपयोग किया ताकि वह अपनी गतिविधियां छिपा सके.
ऐसी चालों ने भारतीय वायु प्रतिरक्षा तंत्र को नागरिक सुरक्षा सुनिश्चित करते हुए अत्यधिक संयम के साथ कार्य करने के लिए विवश किया। साथ ही साथ पाकिस्तान ने मिस इंफॉर्मेशन का सहारा लेते हुए आदमपुर स्थित एस फोर हंड्रेड प्रणाली, सूरतगढ़ व सिरसा के हवाई अड्डों, नगरोटा के ब्रह्मोस बेस, देहरागिरी के तोपखाना पोजीशन तथा चंडीगढ़ के अग्रिम गोला बारूद डिपो को नष्ट करने के झूठे दावे सोशल मीडिया पर फैलाए। भारत इन फॉल्स नैरेटिव्स को पूर्णतः खारिज करता है। नियंत्रण रेखा पर पाकिस्तान ने ड्रोन घुसपैठ और भारी तोपखाना गोल गोलाबारी के कई प्रयास किए। कुपवाड़ा, बारामूला, पुंछ, राजौरी और अखनूर सेक्टर्स में तोप, मोर्टार एवं हल्के हथियारों से भीषण गोला गोलाबारी जारी रही। भारतीय सेना ने प्रभावी व तुलनात्मक प्रत्युत्तर देते हुए पाक सेना को काफी क्षति पहुंचाई। पाकिस्तान सेना के अग्रिम क्षेत्रों में सैनिकों की डिप्लॉयमेंट बढ़ती दिख रही है, जो स्थिति को और भड़काने की मंशा दर्शा, दर्शाती है। भारतीय सशस्त्र बल सशस्त्र बल पूर्ण परिचालन तत्परता की स्थिति में है। अभी तक सभी शत्रुतापूर्ण कार्रवाइयों का प्रभावी ढंग से सामना कर उपयुक्त जवाब दिया गया है। भारतीय सशस्त्र बल दोहराते हैं कि वे तनाव वृद्धि नहीं चाहते, बशर्ते पाकिस्तान भी ऐसा ही व्यवहार करे। आखिर मैं आपको कुछ वीडियो दिखाना चाहती हूँ जहां पर इंडियन आर्मी के वेपन्स एल ओ सी पर पाक के एसेट्स को ध्वस्त करते नजर आ रहे हैं। स्क्रीन में आप देख सकते हैं इस वीडियो को। धन्यवाद, जय हिंद.
भारतीय ग्राहकांच्या पसंतीस उतरलेली इलेक्ट्रिक स्मार्ट स्कूटर ॲथर या इलेक्ट्रिक स्कूटरच्या शोरूमचं शानदार उद्घाटन कुडाळ इथं करण्यात आलं. कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
भारत पाकिस्तानमध्ये अखेर युद्धविराम. सियालकोटचा हवाई तळ उद्ध्वस्त. कर्नल सोफिया कुरेशी यांची माहिती आणि पर्रीकरांची आठवण, रोहित पवारांची पोस्ट चर्चेत.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.